नमस्कार. आता महिपत प्रियाला सांगतो, एक काम कर, त्या अश्विन सुभेदाराला घेऊन घराच्या बाहेर पड आणि कुठेतरी मध्येच मी सांगतो त्या ठिकाणी गाडी थांबव. मुद्दाम काहीतरी नाटक करून गाडीतून बाहेर ये आणि त्याला पण बाहेर काढ. जेव्हा तो तिथे उभा असेल तेव्हा मी काहीतरी करणार आहे. तेव्हा प्रिया म्हणते, काय करणार आहात तुम्ही? तेव्हा महिपत म्हणतो, मी सगळंच तुला सांगायला बांधील नाही आहे, सांगतोय तेवढं कर, नाहीतर मी काय करू शकतो हे तुला माहीतच आहे. तेव्हा प्रिया घाबरते आणि म्हणते, ठीक आहे, मी करते, तुम्ही सांगताय तसं मी सगळं करेन. आता अश्विन आणि प्रिया घराच्या बाहेर पडलेले असतात. आता गाडीतून त्या ठिकाणी आल्यावर प्रिया मुद्दाम उलटी आल्याचं नाटक करते आणि गाडीच्या बाहेर येते आणि बाहेर आल्यावर लगेच अश्विनसुद्धा बाहेर येतो, तिला बॉटल घेऊन पाणी देतो आणि पाणी परत ठेवून देत असतो. तेवढ्यात मागून महिपतची गाडी येते आणि ती अश्विनला उडवते. आता प्रिया जोरात ओरडते, अश्विन, आणि अश्विनला ती घरात घेऊन येते. आता त्यांच्याबरोबर महिपतसुद्धा घरी येतो आणि महिपत घरी आल्याला बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता लगेच कल्पना म्हणते, तुम्ही कशाला इथे आलात, तुमचा काय संबंध आहे यायचा इथे? तेव्हा आता महिपत म्हणतो, वहिनी वहिनी शांत व्हा, मी तुम्हाला सगळं सांगतो. अहो ही तन्वी आहे ना, हिने मला फोन करून सांगितलं की माझ्या नवऱ्याचा अश्विनचा ॲक्सिडेंट करा, म्हणून मी त्याचा छोटासा मोठासा ॲक्सिडेंट केला, नाहीतर मला काही हौस नव्हती त्याच्यावर गाडी घालायची. ते ऐकून आता कल्पनाला धक्का बसतो. कल्पना म्हणते, काय तन्वीने सांगितलं तुम्हाला? तन्वी कसं सांगू शकते? आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, ए महिपत, काही काय बोलतोस तू, कळतं की नाही तुला? आता महिपतला प्रियाचा भांडाफोड करायचा असतो, तिची पोलखोल करायची असते. तो म्हणतो, एक मिनिट, तू खरी तन्वी नाही आहेस, तू तर प्रिया आहेस, तू प्रिया मधुकर आहेस हे मला चांगलं माहीत आहे, तू तन्वी नाही आहेस. कल्पना म्हणते, तुम्हाला काय माहीत? तेव्हा लगेच महिपत म्हणतो की खरी तन्वी ही सायली आहे आणि सायली जेव्हा मधुभाऊंना भेटली तेव्हा सायलीच्या हातामध्ये एक फोटो, एक लॉकेट आणि एक बाहुली होती, ती मधुभाऊंनी गाठोड्यात ठेवली होती. आता ते गाठोडं या प्रियाने चोरलं आणि स्वतःकडे तो फोटो, ते लॉकेट आणि ती बाहुली घेतली. ते ऐकून कल्पनाला धक्का बसतो. कल्पना म्हणते, म्हणजे खरीच तन्वी सायली आहे, प्रिया नाही, प्रिया सगळ्यांशी खोटं बोलली आहे. तेव्हा महिपत म्हणतो, एक्झॅक्ट, बरोबर बोललात वहिनी, अगदी बरोबर बोललात, खरी तन्वी ही सायली आहे, प्रिया नाही. प्रिया तुमच्याशी सगळ्यांशी त्या किल्लेदारशी खोटं बोलून या किल्लेदारच्या घरात शिरली, कारण तिला फक्त प्रॉपर्टी, पैसा आणि ऐशो आराम पाहिजे होता. आणि तुमच्या घरात आता या अश्विनसोबत लग्नसुद्धा तिने फक्त त्याच्यासाठीच केलं आहे, पैशासाठी आणि प्रॉपर्टीसाठी. आणि ती माझ्या टीममध्ये आहे, नेहमीच तिने माझ्यासाठी काम केलेलं आहे. हे सगळं नागराजला सुद्धा माहीत आहे. नागराजला विचारा, ही खरी तन्वी नाहीच आहे. आता अश्विन, कल्पना, पूर्णाजी सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेवढा तिथे सायली अर्जुन येतात आणि अर्जुन महिपतला बघून जोरात ओरडतो, महिपत, तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरात पाऊल ठेवायची, आत्ताच्या आत्ता चालता हो. आणि हे काय, अश्विनचा ॲक्सिडेंट कसा काय झाला?
तेव्हा लगेच कल्पना म्हणते, अरे यांच्याच गाडीने उडवलं. आता अश्विनची अवस्था बघून अर्जुन महिपतवर धावून जातो, त्याची गचंडी पकडतो आणि म्हणतो, जर माझ्या भावाला काही झालं ना तर सोडणार नाही मी तुला, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. आता सर्वच जण वेगळ्या टेन्शनमध्ये असतात. अर्जुन विचारतो, काय झालं? कल्पना म्हणते, या महिपतने येऊन वेगळीच काहीतरी बातमी दिली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, कोणती? तेव्हा कल्पना म्हणते, महिपत म्हणतो खरी तन्वी ही सायली आहे, प्रिया नाही. ते ऐकून आता सायली आणि अर्जुनला सुद्धा मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.